एक ग्लास कोरफडीचा रस प्या आणि मिळवा ढीगभर फायदे. कोरफडचे काही गुणधर्म आहेत जे तुमच्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर आहेत. एक ग्लास कोरफडीचा रस अनेक मोठ्या आजारांपासून तुमचा बचाव करू शकतो. खरं तर कोरफड हा त्वचेसाठी खूप चांगला मानला जातो, पण तुम्हाला हे जाणून घ्यायला आश्चर्य वाटेल की त्याचा रस देखील खूप फायदेशीर आहे. कोरफड त्वचेसाठी खूप फायदेशीर मानली जाते. कोरफड जेल किंवा कोरफड त्वचेवर लावल्याने चमत्कारी त्वचा आणि लांब काळे केस येतात. परंतु त्याचे फायदे केवळ शरीराबाहेर मर्यादित नाहीत. कोरफडीमध्ये काही गुणधर्म आहेत जे तुमच्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर आहेत. एक ग्लास कोरफडीचा रस अनेक मोठ्या आजारांपासून तुमचा बचाव करू शकतो. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या रोगांवर कोरफडीचा रस प्रभावी ठरू शकतो. तोंडाच्या अल्सरचा त्रास कमी होतो. यामुळे तोंडाच्या अल्सरचा त्रास कमी होतो. अँटीव्हायरल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मांमुळे कोरफडमध्ये ॲमिनो ॲसिड आणि जीवनसत्वे B1, B2 आणि B6 आणि C असतात, जे त्वचेसाठी खूप फायदेशीर असतात. कोरफडीचा रस तोंडाच्या आतील अल्सर बरा करतो. कोरड्या त्वचेसाठी उपयोगी. थंडीच्या वातावरणात त्वचा अनेकदा कोरडी होते. यासाठी एक ॲलोवेरा जेल वापरणे किंवा लावणे फायदेशीर ठरू शकते. पण त्याचा ज्यूस जरी प्यायचा तरी त्याचा परिणाम तुम्हाला दिसेल. ॲनिमिया. शरीरात रक्ताच्या कमतरतेमुळे ॲनिमिया होतो. अशावेळी कोरफडीचा रस नियमित सेवन केल्यास आराम मिळू शकतो. कोरफड तुमच्या शरीराला लाल रक्तपेशी निर्माण करण्यास मदत करते. बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. जर तुम्हाला बद्धकोष्ठता आणि पचनाचा त्रास होत असेल तर एक ग्लास कोरफडीचा रस तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. यामध्ये अँथ्रोक्विनोन नावाचे संयुग असतं जे या आजारात फायदेशीर असते. रोगप्रतिकार शक्तीसाठी उपयोगी. चांगले आरोग्य राखण्यासाठी रोगप्रतिकार शक्ती पातळी योग्य असणे आवश्यक आहे. कमकुवत प्रतिकार शक्तीमुळे अनेक रोग होऊ शकतात. यासाठी तुम्ही कोरफडीचा रस देखील घेऊ शकता. वजन कमी करण्यासाठी देखील फार उपयोगी आहे. कोरफडसुद्धा तुमचे वजन कमी करण्यास मदत करते. खाण्यापूर्वी कोरफडीचा रस सेवन केल्यास तुमचे वजन कमी होऊ शकते. रोज एक चमचा कोरफडीचे सेवन करून तुमची पचनक्रिया सुधारू शकते. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो कोरफड संदर्भात. कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच अशाच प्रकारच्या नवीन बातम्या बघण्यासाठी किंवा माहिती बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना देखील कोरफडीचे फायदे पोहोचतील. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.